नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. संकटात पाठीशी उभा राहतो तोच खरा मित्र असं म्हणतात. अमेरिकेतील अर्थव्यवस्था मजबूत असल्यानं तुर्तास व्याजदरात कपात होणार नसल्याचे संकेत मिळाल्यानं आज शेअर बाजारामध्ये तुफान पडझड झाली. सतत घसरणाऱ्या बाजारात अनेकांच्या गुंतवणुका संकटात आलेल्या आहेत. या संकटसमयी आम्ही गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शन करत खऱ्या मित्राची भूमिका बजावण्याचा प्रयत्न करत असतो. आजही आपण तेच करणार आहोत. सुरुवात करूया आजच्या बिझनेस टॉप टेन न्यूजनं. शेअर बाजारात आठवड्याच्या सुरुवातीला जोरदार आपटी खाल्लेली बघायला मिळाली. सेन्सेक्स एक हजार अठ्ठेचाळीस अंकांनी गडगडला तर निफ्टी देखील तीनशे पंचेचाळीस अंकांनी कोसळला. गुंतवणूकदारांच्या साधारणपणे पंधरा लाख कोटींचा चुराडा झालेला आहे. निफ्टी तेवीस हजार एकशेच्या खाली बंद होण्याची गेल्या सहा महिन्यातली पहिलीच वेळ आहे. आजच्या घसरणीनं तांत्रिकदृष्ट्या बाजार कमजोर झालेला आहे, त्यामुळे निर्देशांक आणखी खाली जाण्याची शक्यता आहे. Banking, I T, F M C G, पायाभूत सुविधा, auto, metals, oil and gas असे सगळे सेक्टोरल इंडेक्स आज जोरदार आपटले. डॉलर महागल्यानं परदेशी गुंतवणूकदारांनी केलेली विक्री हेच पडझडीचं प्रमुख कारण मानलं जात आहे. बाजारात जोरदार विक्री असली तरी स्टँडर्ड ग्लास सीलिंगच्या I P ओतून ज्यांना शेअर्स मिळाले त्यांचं उखळ पांढरं झालेलं आहे. या कंपनीचा शेअर आज लिस्ट झाला, त्यात गुंतवणूकदारांना पंचवीस टक्के फायदा झाला. रुपयाची निचांकी वाटचाल आज पुढे सुरू झाली राहिलेली आहे. आज एका डॉलरचा भाव शहाऐंशी रुपये अठ्ठावन्न पैशांपर्यंत घसरला. दिवस अखेर एका डॉलरचा भाव शहाऐंशी रुपये चाळीस पैसे होता. कमजोर रुपयाचा तुमच्या गृहकर्जावर देखील परिणाम होणार आहे. येत्या फेब्रुवारीत होऊ घातलेल्या पतधोरण आढाव्याच्या वेळी व्याजदरात कपात होण्याची शक्यता मावळलेली आहे. रुपयाची घसरण अशीच कायम राहिली तर एप्रिल महिन्यातही व्याजदर कपात होईल की नाही याबाबत शंका व्यक्त केली जाते. भारतीय बाजार स्थिर स्थावर होण्यास एप्रिल किंवा जूनचा महिना उजाडेल असा अंदाज एम के सिक्युरिटीजने वर्तवलेला आहे. कंपन्यांच्या नफ्यात देखील चांगली वाढ होण्यास पुढील वर्षच उजाडणार असल्याचं एम केच्या रिपोर्टमध्ये म्हटलेलं आहे. डीमार्टनं जाहीर केलेल्या तिमाही निकालांनी बाजाराची निराशा केली आहे. डीमार्टचा शेअर आज पाच टक्के कोसळला आणि बरोबर तीन हजार पाचशे रुपयांवर बंद झाला.
गेल्या चार वर्षात जम्मू काश्मीर बँकेचा बिझनेस एक लाख साठ हजार कोटींवरून दोन लाख तीस हजार कोटी झालाय. याचाच अर्थ असा की या बँकेचा बिझनेस वाढतोय, लोन देण्याची क्षमताही वाढतेय असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. कच्च्या तेलाचे भाव पुन्हा एकदा ऐंशी डॉलरच्या जवळ पोहोचलेले आहेत, त्यामुळे आधीच मंदावलेल्या अर्थव्यवस्थेला आणखी फटका बसण्याची शक्यता आहे. आजचा सोमवार शेअर बाजारात ब्लॅक मंडे ठरलेला आहे. एका सत्रात गुंतवणूकदारांचे जवळपास पंधरा लाख कोटी रुपये धुतले गेलेत असा साधारण अंदाज आहे. साधारण दीड महिन्याच्या काळात सर्वोच्च पातळीवरून निफ्टी सुमारे तीन हजार अंक खाली आलेला आहे. परिस्थिती अशी बिकट आहे. शेअर बाजारामध्ये कोविडच्या काळात टेक्निकल अनालिसिस करून बाजारामध्ये आलेल्या अशा डीप करेक्शनची सवय नाहीये, म्हणून आज आपल्यासोबत मार्केटविषयी बोलण्यासाठी कोटक सिक्युरिटीजचे टेक्निकल अनालिस्ट अमोल आठवले जोडले गेलेले आहेत. आठवलेंना मार्केटच्या टेक्निकल अनालिसिसचा दमदार अनुभव आहे. शॉर्ट टर्म ट्रेडिंग म्हणजे पुढच्या तीन महिन्यांमध्ये बाजाराची चाल कशी असेल याचा धांडोळा घेण्यात त्यांचा हातखंडा आहे. अमोलजी, तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिला आणि बेसिक प्रश्न आपल्या सगळ्या प्रेक्षकांना समजावून सांगण्यासाठी, टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय आहे आणि त्याचं महत्त्व गुंतवणुकीसाठी काय आहे?
सर्वप्रथम N D T V मराठीचे मी आभार मानतो मला बोलवल्याबद्दल. आणि आता हा खूप इम्पॉर्टंट विषय की टेक्निकल अनालिसिस म्हणजे काय. साधारणतः आपल्याला फंडामेंटल अनालिसिस जे आपण अगदी फॅमिलियर आहोत की जे पण मार्केटमध्ये आहेत ते इन्व्हेस्टर असो, ट्रेडर असो, ते फॅमिलियर असतात फंडामेंटल. टेक्निकल ही थोडी नवीन कॉन्सेप्ट आहे आणि जी दोन हजार एकोणीस नंतर खूप जास्त लोकांमध्ये पॉप्युलर होताना दिसली. तर शॉर्टमध्ये जर सांगायचं झालं, थोडक्यात जर सांगायचं झालं तर टेक्निकल अनालिसिस म्हणजे एक एक आलेख आलेख आणि त्याच्यावरनं केलेला जो अभ्यास आहे त्याचा एक त्याचा एक मॉडेल म्हणता येईल तुम्हाला. I think charts जे बनतात त्याच्यामध्ये जे ट्रेड्स होतात आणि व्हॉल्युम्स होतो, जो काही दिवसभरात शेअर्स खरेदी विक्री होते, त्याच्यानंतर जे काही शेअर्स चे जे आलेख बनतो त्याच्यावरनं तुम्ही डिमांड आणि सप्लाय म्हणजे बाजारामध्ये तेजीचा कल याच्याकडे जास्त आहे का मंदीचा कल जास्त आहे याचा अभ्यास तुम्ही त्या होणाऱ्या ट्रेड्सच्या पॅटर्न्सवरनं केला जातो. त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट असतो तो पहिला ग्राफ, सेकंड इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे तुमचे त्या ग्राफमधनं होणारे चार्टचे पॅटर्न, आणि थर्ड इम्पॉर्टंट पॉईंट असतो तो असतो तुमचा व्हॉल्यूम. I think या तीन कॉम्बिनेशनच्या वर तुमचं टेक्निकल अनालिसिस चालू होतं आणि मग पुढे त्याची एक्सटेन्शन आहे, त्याच्यावरनं तुम्ही त्याच्या स्टॅटिस्टिकल इक्वेशन्स करून त्याची मॉडेल्स बनवू शकता आणि बघू शकता की शॉर्ट टर्म मध्ये मार्केटचा ट्रेंड कसा राहील. याचा जरूर फायदा ट्रेडर्सना जास्त होतो आणि हे सगळं अभ्यासाकरता टेक्निकल अनालिसिस हे ट्रेडर्स आणि आता काही प्रमाणात इन्व्हेस्टर सुद्धा वापरतात.
ओके, जर अशा पद्धतीनं अनालिसिस केलं तर शेअर बाजारामध्ये भरपूर पैसा कमावता येतो असा एक समज झालेला आहे. हा समज खरा आहे का?
माझ्या मते तरी नाहीये, कारण जेव्हा ते तुम्ही बघता आणि ज्या पद्धतीचं चित्र तुम्हाला दिसतं त्याच्यावरनं इमिजिएट मत असं लोकांचं होतं की खूप सारा पैसा याच्यामध्ये खूप कमी टाइममध्ये मिळू शकतो, हे जास्त महत्वाचं आहे माझ्या मते. पण रियालिटी अशी आहे की जेव्हा ते बनत नाही तेव्हा दुसरं पण परसेप्शन असं तयार होतं की हे काहीच वर्क होत नाही आणि खूप सारा मोठा लॉस पण होऊ शकतो. तर या दोन्हीच्या मधला रस्ता मी I think select करेन. I think technical analysis हे खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे शॉर्ट टर्मसाठी, नंबर वन. नंबर टू जर आपण बघितलं त्याच्यामध्ये तर याच्यामध्ये तुम्हाला मार्केट टायमिंग ट्राय करता येतं की आत्ता मार्केट ॲक्च्युअलमध्ये किंवा आत्ता एखादा स्टॉक ॲक्च्युअलमध्ये कुठे चालू आहे. आणि नंबर थ्री, जे ट्रेडर्स आहेत, ज्याच्यामध्ये डे ट्रेडर्स आहेत, शॉर्ट टर्म ट्रेडर्स आहेत, पोझिशनल ट्रेडर्स आहेत, जे दोन तीन महिन्याकरता ट्रेड करतात, त्यांच्याकरता risk management, entry technique, timely entry, exit या कधी घ्यायच्या हे डेफिनेटली त्याच्यावरनं दिसून येतं. आणि त्याच्यावरनं I think ते मॉडरेट रिटर्न बनवू शकतात. पण अशी कुठलीही गोष्ट मला तरी अशी वाटत नाही की खूप सारा एक्स्ट्राऑर्डिनरी पैसा पण त्याच्यामध्ये काही बनवू शकतो असं आत्ता तरी प्रथम दर्शनी काही मी वाटत नाही.
ओके, पण अनेक नवशिके ट्रेडर्स असतात जे कुठून तरी माहिती घेऊन येतात आणि ट्रेडिंग करायला लागतात. अशा नवशिक्या ट्रेडर्ससाठी किंवा गुंतवणूकदारांसाठी आपण म्हणूया, तर अशा गुंतवणूकदारांसाठी टेक्निकल अनालिसिसचा वापर करताना त्यांनी कोणती काळजी घेतली पाहिजे?
सॉरी, तुमचा आवाज गेला. तुम्ही प्रश्न रिपीट करू शकाल का? तुमचा आवाज गेला.
मी प्रश्न परत रिपीट करतो की जे नवशिके असतात त्यांना टेक्निकल अनालिसिसचा वापर करताना त्यांनी कोणती काळजी घेणं अपेक्षित आहे?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, कारण की एक पहिली गोष्ट एक इम्पॉर्टंट आहे या सगळ्या गोष्टींमध्ये की जेव्हा ते शिकतात आणि किंवा जेव्हा ते एखादी सिस्टीम बघतात तेव्हा ते बॅक टेस्टिंग करतात. आणि ज्यावेळी त्यांना ते जे काही रिझल्ट दिसतात की अरे मागं जेव्हा मी हे करून बघितलं, वापरून बघितलं तेव्हा त्याच्यामध्ये एवढे पैसे बनले होते किंवा एवढे रिटर्न बनलेले त्यांना दिसतात. जेव्हा ते ऍक्च्युअल रियालिटीमध्ये तेच ॲझम्पशन किंवा तेच गृहीत धरून येतात की पुढे जाऊन सुद्धा हा स्टॉक अशा सिग्नल आले किंवा कुठले एक्स वाय झेड सिग्नल जर आले तर ते ते रिटर्न पण तशा प्रमाणात बनतील. हे एक मेजर चूक होते जेव्हा आपण हे टेक्निकल अनालिसिसमध्ये येतो. तर मी सांगू शकेन की past performance is not a guarantee of a future performance, की ती एक तुम्ही एक रेफरन्स पॉईंट किंवा एक आधार म्हणून वापरू शकता त्या गोष्टीकडे, पण तसंच होईल हे एक शिकताना याची काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की प्रत्येक वेळेला जरी तुम्ही टेक्निकल अनालिसिस शिकलात तरी तुम्ही प्रत्येक वेळेला त्यांना असं वाटतं की आपण मार्केट टाइमली प्रेडिक्ट करू शकू. याचा अर्थ असा होतो की हा लो असेल आजच्या दिवसाचा किंवा एका स्पेसिफिक रॅलीचा किंवा हा हाय असेल आणि इथून मार्केट वर जाईल. ही एक जी काही प्रेडिक्टेबिलिटी असते किंवा जो अंदाज बांधण्याचं खूपच ॲक्युरेसीकडे जाणारं जे असतं ते एक कुठेतरी चुकतं, कारण ते जसं लॉंग रनमध्ये तुम्ही जाल बघाल तेव्हा तुमचे अंदाज थोडेसे फ्लक्च्युएट होऊ शकतात, तुमचा सक्सेस रेशो जो असतो तो थोडासा फ्लक्च्युएट होऊ शकतो. आणि याच्यामध्ये जसं आता तुम्ही आज सांगितलं की आज अमेरिकन मार्केटमध्ये फॉल आला, त्याच्यानंतर जर आज तुम्ही बघितलं तर क्रूड ऑइल आज जे वाढतं आहे, त्याच्यामुळे आज जे काही मार्केटमध्ये करेक्शन आलं, व्होलॅटिलिटी आली, तर अशा प्रकारच्या जेव्हा व्होलॅटिलिटी येतात किंवा एकदम शॉर्ट टर्म मध्ये खूप सारी मोठी प्राइस ऍक्शन आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळते, त्यावेळेला असं होतं की एकतर तुमचे चुकीचे सिग्नल्स चार्ट्समध्ये दिसू शकतात किंवा तुमचे असणाऱ्या सिग्नल्सचे सक्सेस रेशो म्हणा किंवा स्टॉप लॉसेस वाढू शकतात. I think हे दोन तीन दोन ते तीन गोष्टी आहेत ज्या खूप मला इम्पॉर्टंट वाटल्या आणि ज्या प्रत्येकानेच I think जे टेक्निकल अनालिसिस अनालिसिसचं स्टडी करतात त्यांच्याकरता हे I think महत्वाच्या आहेत.
ओके, पुढचा प्रश्न घेण्याच्या आधी आपण मार्केट हीट मॅप बघतोय, ज्यामध्ये जवळपास सगळेच सेक्टर हे लाल रंगात आपल्याला बघायला मिळत आहेत, ज्यामुळेच आज मार्केट मोठं पडल्याचं आपण बघतोय. हीट मॅप बघूया. सेक्टर वाईज या ठिकाणी आपण पडझड झालेली बघतोय. एकही सेक्टर ग्रीनमध्ये नाही आहे, सगळी सेक्टर हे रेड झोनमध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. पुढचा प्रश्न आठवले सरांना, कोणते चार इंडिकेटर आहेत जे सर्वसामान्य गुंतवणूकदारानं शिकले पाहिजेत किंवा त्याला बेसिक माहिती असली पाहिजे?
I think जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये बघाल तेव्हा खूप सारे इंडिकेटर्स तुम्हाला दिसतील. एक शॉर्ट असे हे चार म्हणून खरं तर बोलणं फार अवघड आहे, पण आपण जर असे काही इंडिकेटर चूज केले जे एक एक्सपर्ट पण वापरतोय आणि एक जो बेसिक लेवलमध्ये जो आहे माणूस, जो नवशिका आहे तो सुद्धा वापरतोय, तर त्याच्यामध्ये पहिला I think येतो कॅन्डलस्टिक फॉर्मेशन, ज्याच्यावर तुम्ही ग्राफ जो आहे त्याला तुम्ही कॅन्डलस्टिक फॉर्मेशन मध्ये बघू शकता. तो खूप इम्प्रेसिव्ह आहे, खूप इफेक्टिव्ह आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स जे आहेत जे आता चार्टवर चालले आहेत त्याची बिहेवियर्स, त्याचं आजचं क्लोजिंग डे आहे ते कळू शकतं. त्यामुळे तो एक कॅन्डलस्टिकला एक मी महत्व देईन. दुसरी गोष्ट I think इंडिकेटरकडे जर आपण गेलो तर इंडिकेटरमध्ये म्हणजे जे इन्व्हेस्टरही वापरतायत किंवा जे ट्रेडर्सही त्याला प्रेफर करतात असे जे काही इंडिकेटर्स आहेत त्याच्यामध्ये सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज जे आहे ते मी रेकमेंड करीन. त्याच्यामध्ये अगर सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजमध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये दोनशे दिवसाचं मुव्हिंग ॲव्हरेज जर आपण बघितलं तर ते लॉंग टर्म करता रेफरन्स पॉईंट म्हणून घेतलं जातं. त्याच्यानंतर एक फिफ्टी डेज म्हणजे पन्नास दिवसाचा सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज एक आहे, तो एक त्याच्यातलाच इंडिकेटर आहे. आणि twenty days simple moving average हा तिसरा इंडिकेटर म्हणजे त्याच्यातलाच एक सब पार्ट आहे, तर तो आपण बघू शकतो. एक तर हे सिम्पल आहे, समजून घ्यायला सुद्धा फार काही एफर्ट्स न घेता सुद्धा अगदी कोणी पटकन समजून घेऊ शकतो. दुसरी गोष्ट ही इफेक्टिव्ह पण आहे. I think ज्यांना एक मोठा ट्रेंड बघायचा आहे मार्केटचा ते दोनशे दिवसाच्या सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेजवर फोकस करू शकतात. ज्यांना मीडियम टर्म एक दोन ते तीन महिन्याचा ट्रेंड बघायचा की ऍक्च्युली प्राइस कशी चालली, वरती चालली का खाली चालली, हे ज्यांना कोणाला बघायचे, डायरेक्शन काय, डिमांड काय, का सप्लाय झोनमध्ये आहे, ते fifty day simple moving average मध्ये फोकस करू शकतात. आणि ज्यांना एकदम दोन आठवडे तीन आठवडे या दृष्टीने मार्केटकडे बघायचं आहे, या दृष्टीने स्टॉककडे बघायचं आहे, ते I think twenty day simple moving average ला प्रेफर करू शकतात. I think हे तिन्हीही इंडिकेटर एक वेगवेगळ्या टाइम फ्रेमचे आहेत, सिम्पल आहेत खूप समजून घ्यायला सुद्धा, आणि इम्पॉर्टंट म्हणजे ते इफेक्टिव्ह सुद्धा आहेत आणि ऍडव्हान्स ट्रेडर सुद्धा हे I think खूप रेफर करतात. आणि तिसरा एक शेवटचा पार्ट म्हणजे पॅटर्न्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिमांड आणि सप्लाय कुठे चाललेला आहे. फॉर एक्झाम्पल जर जर खरेदीचा जोर जास्त असेल तर नॅचरली तुम्हाला हायर बॉटम्स बनताना दिसतील, आणि जर विक्रीचा भाग जसं आत्ताचं मार्केट आहे हे जर असेल तर त्याच्यामध्ये नॅचरली तुम्हाला लोअर टॉप फॉर्मेशन्स हे बनताना दिसू शकतात. हे खूप इफेक्टिव्ह आहेत, इझी आहेत समजायला, पटकन शिकू शकतात. त्यामुळे I think हे जे एक बेसिक सेटअप आहे जो मला वाटत होतं की हा I think share केला पाहिजे.
ओके, पुढचा प्रश्न विचारण्याच्या आधी सगळ्या गुंतवणूकदारांनी आपल्या सल्लागाराच्या मदतीनेच गुंतवणूक करावी, कारण आपण हे ज्ञान देण्याचा प्रयत्न करतोय आणि गुंतवणूकदारांना सजग करण्याचा प्रयत्न करतोय. आठवले सर, मी ही गोष्ट का सांगतोय, कारण अनेकदा आपल्याला बाजारामध्ये भ्रामक गोष्टी आणि दिशाभूल करणारी माहिती अनेक व्हिडिओ असे दाखवले जातात, ज्याच्या प्रलोभनामुळे अनेक गुंतवणूकदार बळी पडल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतं. आणि पुढचा प्रश्न यामुळेच महत्त्वाचा आहे की इंडिकेटरचं प्रशिक्षण कुठनं घ्यावं आणि ते घेणं खर्चिक असतं का?
डिपेंड आहे, म्हणजे खर्चिक तर माझ्या मते आता नाही, कारण हे जे सगळं I think इंटरनेटमुळे खूप सारं सिम्पल झालेलं आहे, काम सोपं झालेलं आहे. I think Google किंवा तुम्ही नॉर्मल जरी कुठं सर्च केलं तरी तुम्हाला अगदी चांगल्या क्वालिटीची माहिती अगदी कमी याच्यामध्ये कमी खर्चामध्ये मिळू शकते. बुक्स आहेत इनफॅक्ट जर वाटली तर. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे आपले एक्सचेंजेस आहेत त्यांच्याकडे एक चांगला कोर्स वगैरे त्यांचे मॉडेल्स आहेत. तर कोणाला जर त्याच्यामध्ये जर इंटरेस्ट असेल, त्याच्यामध्ये अजून डीप डाईव्ह म्हणजे अगदी आत जाऊन सखोल अभ्यास करायचा असेल तर तिथे पण तुम्ही जर एक्सचेंज चे जे आहेत प्रोग्राम्स, मॉड्यूल्स आहेत, छोटे छोटे आहेत आणि सिलेक्शन पण तुम्हाला चांगलं करता येतं की तुम्हाला काय शिकायचंय तेवढ्यावर जर तुम्हाला जायचं असेल तर ते तुम्ही जरूर रेफर करू शकता. अपार्ट फ्रॉम that जर अगदी बेसिक जे आहेत की ज्यांना बेसिक टेक्निकल पासून सुरू करायचंय तर कुठेही I think तुम्ही इंटरनेट थ्रू करू शकता. पण काही बेसिक गाईड जसं सांगायचे झाले तर माझ्या मते एक चार्ट पॅटर्न हा एक इम्पॉर्टंट पार्ट राहील. दुसरी गोष्ट चार्ट कसे म्हणजे चार्टचं फॉर्मेशन जे कॅन्डल स्टिक आहे ते राहील, आणि एक दोन ट्रेंड फॉलोईंग इंडिकेटर्स म्हणजे मुव्हिंग ॲव्हरेजेस वगैरे सुद्धा अगदी बिगिनर तुम्ही घरच्या घरी पण I think तुम्हाला इंटरनेट थ्रू शिकता येऊ शकतं. ऍडव्हान्स लेवलला जरूर थोडंसं तुम्हाला सर्च करावं लागेल, बघावं लागेल कुठे काय आहे ते. आणि मग जसं तुम्हाला जो कम्फर्टेबल वाटतोय, कारण खूप मोठं फील्ड आहे, सगळं शिकायला गेलात तर कदाचित टाइम पण तुमचा जास्त जाईल, पैसा पण जास्त जाईल आणि वेळ पण जाईल.
ओके
सो मला असं वाटतं की त्यातनं मग तुम्ही एकदा ऍडव्हान्सला गेलात की मग तुम्ही हे मोठ्या कोर्सकडे जरूर बघू शकता.
ओके, थोडंसं आजच्या बाजाराकडे वळूया.
तुम्ही केलेल्या अभ्यासानुसार निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवलबाबत तुमचं आकलन काय सांगतो? आपण हीट मॅप पण एका बाजूला बघतोच आहे, तुमचं अनालिसिस काय सांगताय या दोन सेक्टरबाबत?
I think तुम्ही खूप इम्पॉर्टंट न्यूज मगाशी सांगितली, त्याच्यामध्ये एक तर दहा पर्सेंटचं करेक्शन होतं जे तुम्ही निफ्टीमध्ये सांगितलं होतं. दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट होती की मार्केट तीन महिने साधारण झाले की आता ते खालच्या फेजमध्ये म्हणजे विक्रीचा जो जोर आहे तो कंटिन्युअस राहिलेला आहे मार्केटमध्ये. अगर आता आपण जर निफ्टीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर निफ्टीमध्ये I think एक दहा पर्सेंटचं करेक्शन झालेलं आहे. आता जर लेवल या बघितल्या गेल्या तर माझ्या मते अजून थोडंसं करेक्शन बाकी आहे मार्केटमध्ये. ट्रेंड जर म्हणाल तर विक्रीचाच आहे. आणि मेन आता जसं आपण two hundred day simple moving average एक मगाशी बोललो, जर मी त्याच ॲव्हरेजचा रेफरन्स घेतला आणि त्याच ॲव्हरेजनी बघतोय तर ते कुठेतरी चोवीस हजाराच्या आसपास येते. त्याच्या खाली मार्केट ट्रेड होतंय. I think weakness वाढेल थोडासा असं वाटतंय. आणि जर रिव्हर्सल येणार असेल तर म्हणजे वरच्या बाजूला जर मुवमेंट होणार असेल तर निफ्टी इंडेक्स करता, निफ्टी निर्देशांकाकरता मिनिमम जो क्रायटेरिया राहील तो तेवीस हजार चारशेचा राहील. त्याच्यावर जर निफ्टी गेला, त्याच्या वर जर निफ्टी सस्टेन झाला तर माझ्या मते एक बाउन्स बॅक आपल्याला बघायला मिळेल. पण आपण एक जर थोडासा मोठा व्ह्यू घेतला तर मार्केटचा ट्रेंड हा अजूनही निगेटिव्ह आहे. थोड्याशा अपट्रेंड रॅली पण येतील, पण लार्जर जर एक पिक्चर बघायचं झालं मार्केटचं तर थोडंसं जोपर्यंत ग्लोबल मार्केट अनसर्टन आहे, तो जोपर्यंत क्रूडचा एक इश्यू आहे तोपर्यंत थोडंसं मार्केट खालच्या बाजूला ट्रेड होताना आपल्याला दिसेल.
ओके, निफ्टी I T इंडेक्सच्या ब्रेकआउटबद्दल आपलं काय म्हणणं आहे आणि या स्थितीमध्ये कोणत्या दोन स्टॉकवर नजर ठेवली पाहिजे असं तुमचं मत आहे?
I T index हा एक असा इंडेक्स होता की हा एक आपल्या वेगळ्याच फॉर्मेशन्समध्ये ट्रेड होत होता. मागचं वर्ष जरी आपण बघितलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये I T इंडेक्सने एक टॉप परफॉर्मन्स दिलेला आहे. अराउंड पंधरा ते वीस पर्सेंटची रॅली इंडेक्सने दिलेली आहे. तो जर पडला असता तर कदाचित हे मार्केट अजून जास्त जोरात खाली जाताना आपल्याला दिसलं असतं. आणि जर आपण I T index कडून आपण जर I T स्टॉक्समध्ये जर गेलो तर त्याच्यामध्येही फ्रंटलाईन स्टॉक्स असो किंवा छोटे स्टॉक्स असो जे मिड कॅप, पर्सिस्टंट, एम्फासिस किंवा बीसॉफ्ट सारखे जे स्टॉक्स आहेत त्याच्यामध्येही बऱ्यापैकी कोफोर्ज आहे, त्याच्यामध्ये एक बऱ्यापैकी प्राइस मोमेंटम पॉझिटिव्ह साईडलाच राहताना दिसली. इनफॅक्ट बऱ्याचशा स्टॉकनी नवीन फिफ्टी टू वीक्स हाय लावलेले सुद्धा आपल्याला दिसलेले आहेत. याच्यामध्ये जर आपण बघायचं झालं तर आता जो करंट सिनॅरिओ आहे त्याच्यामध्ये वाटते की आय टीचे जे फ्रंटलाईन स्टॉक्स आहेत जसं टी सी एस आहे, तुमचा टेक महिंद्रा आहे, याच्यावर लक्ष दिलं, याच्यावरती फोकस ठेवला तर बेटर राहील. कारण असं आहे की बाकीचे पण मिड कॅप स्टॉकमध्ये पण फॉर्मेशन्स इतकी खराब नाही आहेत टू बी ऑनेस्टली, पण ओव्हरऑल मार्केट करेक्शन्समध्ये आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये करेक्शन खूप जास्त आहे. अशा वेळेला I think safe बेटमध्ये राहणं, जे क्वालिटी स्टॉक्समध्ये राहणं हे रिस्कच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर ते जास्त फायद्याचं आहे असं मला वाटतं. सो I think माझ्या वरती जर मी चार्ट फॉर्मेशन एक छोट्या टाइम फ्रेम मध्ये बघतोय तर टी सी एस आणि टेक महिंद्रा हे दोन स्टॉक प्रॉमिसिंग वाटतात.
ओके, बँक निफ्टीबाबत जर बोलायचं झालं तर त्याबाबत तुमचं अनालिसिस काय आणि कोणत्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं आता फायद्याचं ठरेल?
तुम्ही प्रश्न रिपीट करू शकाल?
बँक निफ्टीबाबत तुमचं अनालिसिस काय आहे आणि कोणत्या स्टॉकमध्ये आता गुंतवणूक केलेलं फायदेशीर ठरू शकतं?
जी, correct. Bank Nifty I think हा एक मेजर इंडेक्स असाच होता की ज्यांनी मार्केटवर कंटिन्युअसली एक सलग प्रेशर मार्केटमध्ये ठेवलं. या आपण जर टॉप पासून जर बघितलं तर एक दहा पर्सेंटचं करेक्शन बँक निफ्टीमध्ये झालंय. निफ्टीचा जर आपण बघितलं तर निफ्टीचंही करेक्शन साधारणतः ते तेवढंच झालेलं आहे. खूप शार्प करेक्शन्स आहे आणि बँकिंगमध्ये असं वाटत नाहीये की इतक्यात बॉटम बनेल. जरी बनला तरी थोडासा वेळ घेईल, एक साईडवेज मोमेंटम बघायला मिळेल असं आत्ता तरी चार्ट्सवरती दिसून येते. आता बँकिंगला जर आपण थोडंसं अजून थोडंसं डीप डिग इन केलं तर एक प्रायव्हेट बँक्स आणि पीएसयू बँक असे दोन कॅटेगरीज त्याच्यामध्ये येतील. प्रायव्हेट बँक I think मला आता असं वाटतंय की अट्रॅक्टिव्ह आहे आणि करेक्शन पूर्ण करतायत. जर बँक निफ्टीमध्ये रिव्हर्सल येणार असेल किंवा बँक निफ्टीमध्ये जर पॉझिटिव्ह साईडला ऍक्टिव्हिटी होणार असेल तर प्रायव्हेट बँकचा रोल एक इम्पॉर्टंट रोल राहील. त्याच्यामध्ये जर बघतो तर ऍक्सिस बँक एक चांगल्या लेवल्सला आहे, अजूनही तो रिव्हर्स नाही झालेला, पण लेवल्स जरूर विचार करण्यासारखे आहेत. ऍक्सिस बँक आहे, H D F C bank आहे, I think या दोन बँकवर फोकस राहील. आणि जर पीएसयू मध्ये जायचं झालं तर फ्रंटलाईन बँकमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया एक मोठं करेक्शन आहे, अजूनही त्याचं फॉर्मेशन थोडंसं वीक साईडला आहे, पण एक medium term point of view जर कोणी बघत असेल त्या लेवल्स तर I think state bank एक चांगल्या प्रॉमिसिंग लेवलला आहे. स्टेट बँक वगळता ज्या दुसऱ्या छोट्या पीएसयू बँक आहेत त्याच्यामध्ये अजून थोडंसं करेक्शन वाढताना आपल्याला दिसेल नजीकच्या काळात किंवा त्या साईडवेज जाऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट मध्ये पडत्या मार्केटमध्ये त्यांचं पडण्याचं प्रमाण पण थोडंसं मोठं आहे, त्यामुळे रिस्क माझ्या मते सगळ्यांनाच हँडल करता येईल असं नाही. पण I think जर आपण बँकमधले जर काही टॉप पिक्स किंवा टॉप स्टॉक बघायचे झाले जे चांगल्या लेवलला आहेत तर Axis bank, H D F C bank आणि स्टेट बँक मला वाटतं.
ओके, ओ एन जी सी आणि रिलायन्स हे फिफ्टी टू वीक लोच्या जवळ आलेले आहेत. अशा स्थितीमध्ये हे स्टॉक घेणं हे फायदेशीर ठरू शकतं का? तुमचं याबाबत आकलन काय? का हे स्टॉक्स अजूनही खाली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही?
शक्यता आहे खाली जाण्याची, पण दुसऱ्या साईडला जर मी जर बघतोय तर हे मोठं करेक्शन आहे आणि हा ब्लूचिप स्टॉक आहे. निफ्टी निफ्टी ब्लूचिप स्टॉकमध्ये याच्यामध्ये जर एवढं मोठं करेक्शन झालेलं आहे, अराउंड सोळाशेचा त्याचा टॉप होता, सोळाशे वरनं तो स्टॉक पडत पडत आज अराउंड बाराशे वीस पर्यंत करेक्ट झाला होता. आपण एक जर महिन्यांमध्ये बघितलं तर तीन ते चार महिन्याचं मोठं करेक्शन स्टॉकमध्ये झालेलं आहे. कदाचित मला असं वाटतं की छोट्या टाइम फ्रेममध्ये जर आपण बघितलं, छोट्या स्पॅनमध्ये जर बघितलं तर खूप मोठा काही बाउन्स बॅक स्टॉकमध्ये येणार नाही. पण कोणी जर मीडियम टर्म पॉईंट ऑफ व्ह्यूने बघत असेल किंवा कोणाला ट्रान्सेसमध्ये करेक्शनचा फायदा घ्यायचा असेल तर या लेवल जरूर अट्रॅक्टिव्ह आहेत. एक मोठं करेक्शन स्टॉक कंप्लीट करताना दिसत आहे. अजून रिव्हर्स झालेला नाहीये, पण लेवल्सवर जरूर लक्ष ठेवू शकतात.
ओके. काही गुंतवणूकदार जे आहेत ते डीमार्टनं जाहीर केलेल्या तिमाही निकालांवर लक्ष ठेवून होते, मात्र त्या निकालांनी या गुंतवणूकदारांची निराशा झाली आहे, कारण डीमार्टचा शेअर आज जवळपास पाच टक्के कोसळलेला आहे. डीमार्टबाबत जर काही प्रेडिक्शन द्यायचं झालं गुंतवणूकदारांसाठी तर त्यांनी काय करावं?
I think overall आता जर बघितलं आपण आता तर एक तर त्याच्या आधी खूप मोठी रॅली झाली आणि त्याच्याही आधी जर आपण बघितलं तर खूप मोठा फॉल झाला. सो दोन्ही बाजूच्या मोमेंटम स्टॉकमध्ये आहेत, पण त्याच्यात मी अजून थोडासा मोठा व्ह्यू जर घेतला झाला तर एक मोठं करेक्शन स्टॉकमध्ये आधी आलं होतं. साधारण पाच चारशे पासून स्टॉक पडायला सुरुवात झाली होती, तो सलग थ्री फोर फाय झिरो पर्यंत पडत गेला होता आणि मग एक बाउन्स बॅक झाला आणि आज परत त्यांनी तो पूर्ण कोलॅप्स केला आणि आज फाईव्ह पर्सेंट डाऊन पर्यंत आला. थोडंसं दूर राहिलं तर बरं होईल असं वाटतंय, कारण की कुठलीही डायरेक्शन अजून क्लिअर नाहीये, दोन्ही बाजूच्या मुवमेंट होत आहेत आणि वेळ घेतोय स्टॉक. जरी रॅली झाली तरी परत स्टॉक त्याच्या जुन्या लेवल्स पर्यंत परत येतोय. त्याचा अर्थ असा आहे ओव्हरऑल की स्टॉकमध्ये जे एक ट्रेंड पाहिजे किंवा एक डायरेक्शन पाहिजे ती कुठेतरी मिसिंग होताना आपल्याला दिसतेय. माझ्या मते जेव्हा अशी फॉर्मेशन्स असतात, चार्ट्सवर पण असे दिसतात, तेव्हा ते अजून थोडे दिवस हेच फॉर्मेशन कंटिन्यू राहू शकतं. तर काही लेवल्सवर मी बघतोय तर माझ्या मते फोर झिरो फाय झिरो एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवलचं काम करते आणि कुठेतरी three four five zero, three four zero zero हे एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करते. I think माझ्या मते या ट्रे याच रेंजमध्ये स्टॉक राहायची शक्यता आता तरी चार्ट्सवर दिसून येते.
धन्यवाद अमोलजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की टेक्निकल अनालिसिस हा नेमका काय असतो, अधिक खोलात जाणार आहोत मात्र पुढच्या काही भागांमध्ये. मात्र या टेक्निकल अनालिसिसचा कसा फायदा होतो आणि आज जी स्थिती बाजाराची झालेली आहे त्याचा अर्थ नेमका काय, कुठले स्टॉक्स हे टॉप पिक म्हणून आपण आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करू शकतो, अशा वेगवेगळ्या विषयांवर अमोल आठवले यांनी मार्गदर्शन केलं. आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.